राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि shivsena उबाठा यांची युती या ठिकाणी झालेली आहे. जरी वरती वेगळे असले तरी स्थानिक प्रश्नावर एकत्रित आम्ही येत असतो.
नमस्कार, मी सचिन आव्हाड, lok shevay मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता मी जो आहे तो दौंड शहरामध्ये आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि shivsena उबाठा यांची जी आहे ती स्थानिक पातळीवरती युती झालेली दिसत आहे. आताच या ठिकाणी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी देखील करण्यात आली. आता याच विषयावरती आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते वीरधवल जगदाळे हे आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नेमका कशा रीतीने युती झालेली आहे. काय सांगाल, नेमकी कोणत्या मुद्द्यांवरती तुमची युती झालेली?
दौंड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि shivsena उबाठा यांची युती या ठिकाणी झालेली आहे. 9 वर्षापूर्वी ज्यावेळेला नगरपालिकेची निवडणूक झाली त्यावेळेला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनी ज्यावेळेला एकत्रित shivsena होती त्यावेळेला आम्ही शिवसेनेला त्या ठिकाणी जागा सोडल्या होत्या. त्यांचे 2 नगरसेवक निवडून आले होते आणि गेली 9 वर्ष आम्ही एकत्रितरित्या दौंड शहराच्या विविध विकास प्रश्नांसाठी एकत्र लढा देत आहोत आणि त्याचीच परिणिती आज पुन्हा एकदा युतीमध्ये झालेली आहे.
राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या युतीमध्ये शिवसेनेला नेमक्या किती जागा सोडलेल्या आहेत आणि यामुळे नेमकी कोणती समीकरणे दौंड शहरातील बदललेली आहेत? काय सांगाल?
Shivsena हा एक पक्ष दौंडमध्ये त्यांची एक वेगळ्या प्रकारची ओळख आहे. नेहमी सर्व म्हणजे इथं असलेले विविध प्रकारचे ऑफिस आहेत त्या ठिकाणी संघर्ष करणे, एकत्रितरित्या लोकांसाठी लढा देणे अशा प्रकारची भूमिका shivsena कायम घेत असती, राष्ट्रवादी आणि shivsena कायम घेत असती. आणि आतासुद्धा त्यांनी आमच्याकडे ज्या जागा मागणी केल्या होत्या, आमचे 2 जागेंसाठी ठरलं होतं, परंतु एक जागा तांत्रिकदृष्ट्या त्या ठिकाणी फॉर्म आला, परंतु आम्ही विनंती केल्यामुळे त्यांनी ती जागा आम्हाला परत दिली. त्या ठिकाणी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अनिल सोनवणे यांनी माघार घेतली आणि आमच्या उमेदवाराला त्या ठिकाणी त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. तसेच एक जागा जी आम्ही दिली त्या भाग्यश्री आनंद पळसे गेल्या वेळेस अगदी चिठ्ठ्यांवर त्यांचं सीट गेलं होतं, परंतु यावेळेस अशी खात्री आहे की त्यांनी गेली 9 वर्षे केलेलं विकास काम या जोरावर त्यांना यावेळेस नक्की संधी मिळणार आहे.
आत्ता जी युती झालेली आहे त्याचा नेमका तुमच्या पक्षाला या निवडणुकीमध्ये कशा रीतीने फायदा होईल?
मी जसं आत्ता तुम्हाला सांगितलं की shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस जरी वरती वेगळे असले तरी स्थानिक प्रश्नावर एकत्रित आम्ही येत असतो. स्थानिक मुद्दे आत्तापर्यंत आम्ही एकत्रित त्या ठिकाणी म्हणजे जेवढे जेवढे लोकांचे प्रश्न होते तेवढे तेवढे आम्ही सोडवायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला त्यांचे धोरणं जरी वेगळे असले परंतु विकास कामांवर आमचे मुद्दे एकत्र आहेत आणि आम्हाला नक्की खात्री आहे की या युतीला नक्कीच आम्हाला या ठिकाणी शहरातले लोक पाठिंबा देतील.
आत्ताची जर सध्याची दौंड शहरातील समीकरणे पाहिली तर ही निवडणूक कडवी होणार अशी चिन्हे जी आहेत ती सध्या दिसत आहेत. तर तुम्ही युती म्हणून या निवडणुकीला कशा रीतीने सामोरे जाणार आहात? तुमची व्यूहरचना काय असणार आहे?
कुठलीही इलेक्शन सोपी नसती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि Shivsena येणाऱ्या निवडणुकीला अगदी निवडणुकीच्या नियमाप्रमाणे त्या ठिकाणी पुढे जाणार आहे. राहिला विषय म्हणजे एक सगळ्यात मोठी लाट दौंड शहरामध्ये आहे ती परिवर्तनाची आहे आणि गेले अनेक वर्ष या ठिकाणी जी पारंपरिक सत्ता आहे ती उलटून टाकण्याचं काम लोकांनी ठरवलेलं आहे आणि मला नक्की खात्री आहे की येणारा काळ Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे दोन्ही एकत्रितरित्या या ठिकाणी चांगला रिझल्ट देतील.
आत्ताच आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जे आहेत वीरधवल जगदाळे यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी दौंड शहरामध्ये परिवर्तनाची लाट असल्याचं मत जे आहे ते व्यक्त केलेलं आहे.
आला माजी सैनिक आला.
आता आपण शिवसेनेचे जे आहेत आनंद पळसे यांच्यासोबत चर्चा करणार आहोत.
अरे डिफेन्स कमिशनर आहे माझा तो शरदचंद्रजी पवार.
काय सांगाल, आता Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसची या ठिकाणी युती झाली,
प्रामुख्याने आम्ही दौंड शहरामध्ये समविचारी असल्याप्रमाणे की आमचे दौंड शहरामध्ये विकास करण्याबाबत राष्ट्रवादी पक्षाचे आणि शिवसेनेचे सर्व कार्यकर्त्यांचे विचार समविचारी असल्यामुळे आम्ही युती करायचं ठरवलं.
Stand up, silent.
आणि मागच्या 9 वर्षापूर्वीसुद्धा महाराष्ट्रात पहिल्यांदा युती आम्ही केली, जी प्रामुख्याने अख्ख्या महाराष्ट्रभरात गाजली, दौंडमध्ये झालेली युती.
आता नेमक्या तुम्हाला किती जागा मिळालेल्या आहेत आणि कशा रीतीने तुम्ही निवडणुकीला सामोरं जाणार?
प्रामुख्याने आमच्या बैठकीमध्ये आम्हाला 2 जागा ठरल्या होत्या, प्रभाग क्रमांक 3मध्ये आणि प्रभाग क्रमांक 5मध्ये. पण काही गोष्टीच्या गफलतीमुळं प्रभाग क्रमांक 5ची जागा आम्हाला सोडावी लागली आणि ते सुद्धा वीरधवल जगदाळे यांच्या मागणीनुसार बाबा आम्हाला ती जागा सोडावी लागली. पण त्या बदल्यात आम्हाला काही ना काही ते देतील अशा आशा आहे, म्हणून आम्ही आता प्रामुख्याने आता आम्ही एकही जागा लढणार आहे.
आत्ताच आपण शिवसेनेचे आनंद पळसे जे आहेत त्यांच्याशी चर्चा केलेली आहे.
मी माझा माजी सैनिकांचा अर्ज भरीत होतो.
एक जागा लढणार असल्याची माहिती जी आहे ती त्यांनी दिलेली आहे. lok shevay मराठीसाठी रिपोर्टर सचिन आव्हाड, दौंड.